नमस्कार महाराज, तुमचा जर असा मक्का झालेला असेल आणि तुमच्याकडे ठिबक असेल तर एकदम भारी काम, एकदम म्हणजे एकदम. तुम्हाला हा जर दांडा मजबूत करायचा राहिला तर तुम्हाला कुठला फर्टिलायझर अशा स्टेजला सोडलं पाहिजे, याच्यापेक्षा छोट्या किंवा याच्यापेक्षा मोठ्या सगळ्यांना एकच फर्टिलायझर सोडा, मला एक्सलंट रिपोर्ट येतील. काय 13-40-13 एकदम भारी ग्रेड आहे, कुठल्याही दुकानावर भेटेल, चांगल्या कंपनीचे घ्या फक्त. त्याच्यासोबत एका एकराला 5 किलो 13-40-13 आणि 500 ग्रॅम झिंक 12%वाला. तर त्याच्याने काय होईल, 13-40-13 मध्ये नायट्रोजन आहे 13%, नायट्रोजनचा रोल आहे याची वाढ करणं, पण पत्त्यांची वाढ करणं, पत्ता आणि शेंड्याची शेंडा चालवणं. फॉस्फरस 40% आहे, जो एकदम मेन रोल प्ले करतो अशा स्टेजमध्ये. फॉस्फरसची गरज आहे महाराज स्टेम बनवण्यामध्ये, एकदम स्टेमची साईज 13-40-13 मुळे एकदम जबरदस्त होईल. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा कणीस निघेल ना तो एक्सलंट रिपोर्ट येतील, भरपूर कणीस A to Z भरण्यामध्ये मदत होईल. तर 13-40-13 तुम्हाला दर 10 दिवसांनी तुम्ही अशा स्टेजला इथून 5-5 5-5 किलो कणीस निघेपर्यंत सोडला ना तर मला रिपोर्ट सांगा महाराज. आणि एकदा कणीस निघालं की 3 ते 4 वेळेस 0-52-34 आणि झिंक असा तुम्ही फॉर्म्युला करा. तुमच्याकडे बजेट असेल तर तुम्हाला एक्सलंट रिपोर्ट येतील महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.